व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व विराजमान असलेले थोर महापुरुष या सर्वांना एकत्रितरित्या मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आपणास लाभलेली आहे असे आमचे मेहुणे किंवा भाजपा तालुका तालुका अध्यक्ष आदरणीय श्री बालाजी पाटील सकनूरकर, सकनूर नगरीचे प्रथम नागरिक श्रीयुत गणेश पाटील लामतुरे, आपल्या नगरीचे माजी सरपंच विठ्ठलराव पाटील बाजगिरे, माजी सरपंच आमचे स्नेही पुणे सावकार सरगुडे, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठलराव पाटील बाजगिरे, गायकवाड सर आणि सर्व भीम जयंती मंडळाचे पदाधिकारी, सर्व बौद्ध वाड्यातील उपासक उपासिका आणि ते जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, प्रतिवर्षाप्रमाणे आपण आपल्या या छोट्याशा ग्रामामध्ये अतिशय आनंदाने तेवढ्याच उत्साहाने हा जयंतीचा कार्यक्रम आपण घडवून आणतो. मित्र म्हणेल नुसती जयंतीचाच कार्यक्रम नाही तर आमच्या गावाचा विस्तार पाहिला तर त्या मानाने एवढे उत्साहपूर्ण आणि आनंदी वातावरणामध्ये कार्यक्रम घडवून आणणारं एखादं दुर्गम भागामधलं हे खेडं खऱ्या अर्थाने हे आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे असं मी म्हणतो. म्हणजे जयंतीच नाही तर प्रत्येक संतांचे पुण्यतिथी असतील किंवा एखादे धार्मिक कार्यक्रम असतील किंवा अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल किंवा बाबासाहेबांची जयंती असेल, त्या सर्वच कार्यक्रमामधून त्या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांचा उत्साह कधी कमी झालेला दिसत नाही बरं का. हा, कशाच्याच बाबतीमध्ये तन आणि मन आणि धनाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर कशाच्या बाबतीमध्ये आमचं गाव कधी कमी पडलेलं नाही. आणि सर्वजण या ठिकाणी बोलताना असं म्हणाले की पहिल्या प्रथम मी थोडस विसरलो, त्याबद्दल मी क्षमस्व मागतो, माफी मागतो की गेल्या चार पाच दिवसापूर्वी आपल्या देशावरती पाकिस्तानाकडून त्या ठिकाणी जो हल्ला झाला, पहलगाम या ठिकाणी जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आपले अठ्ठावीस भारतीय त्या ठिकाणी निष्पाप भारतीय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्या सर्व भारतीयांना मी या ठिकाणी स्मरण करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थोडं जाऊ कमतरता नाही. म्हणजे एवढ्या दुर्गम भागामध्ये छोटंसं हे वसलेलं खेडं, त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असे कार्यक्रम आपण घडवून आणतो. तन आणि मन धन कशाचंच कमतरता नाही असं मी म्हटलं होतं. परंतु मी आता असं म्हणेन की सर्वजण आपण आपलं कौतुक करून घेतलं किंवा खरेखरच ही कौतुकाची बाब आहे, अभिमानास्पद बाब आहे, हे मान्यच करतो मी. आणि हे काम काही खऱ्या अर्थानं अतिशय महत्वाचं काम झालेलं आहे की ज्यांचं श्रेय आपण आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय तुषारजी राठोड साहेब यांना हे जातं. पण मी असं म्हणेन की आता दोघा तिघांनी बोलताना सांगितले की पहिल्या प्रथम याचं भूमिपूजन करत असताना किंवा याचा जो पाया ज्या ठिकाणी रचला गेला आदरणीय नारायण सावकार तुरगुडे यांच्या कार्यकाळामध्ये हे काम झालं. त्याच्यानंतर विठ्ठलराव पाटील बाजगिरे यांच्या कार्यकाळामध्ये थोडं काम झालं, पुन्हा सुनील सावकार यांच्या काळामध्ये थोडं काम झालं आणि आता हे काम पूर्णत्वास गेलं. म्हणजे हे खरोखर आनंदाची बाब आहे, परंतु थोडं या ठिकाणी आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये आम्ही एवढे बरेच तगडे माणसं असताना कोण कमी आहे? आतापर्यंत जे काही सरपंच मंडळी होऊन गेली किंवा काय आमच्या गावचे कर्ते धरते सगळे झाले, जेवढे राजकारणी झाले, यातलं कोणीही कशाच्याही बाबतीमध्ये कोणत्याही शक्तीमध्ये कमी नव्हता. मला कोणत्याही शक्तीमध्ये कमी नसताना सुद्धा पंधरा वर्ष नाही, आज पंचवीस तीस वर्षापासून हा काम पेंडिंग राहणं हे कुठेतरी खेदाची बाब असं मी म्हणेन बरं का. थोडंसं धारिष्ट करून बोलतो, कारण एखाद्या कार्यकाळामध्ये जर हे आपण काम पूर्ण करण्याचं जर मनावर घेतलं असतं सर, तर केव्हाच ते केलं असतं, परिपूर्णतेला गेलं असतं. पण हे काम का अर्धवट राहिले इतकी वेळ, हे कुठेतरी आज विचार करण्याची गरज आहे. आपण इथं कमी पडलो. मी म्हणालो की कुठेच कमी नाही, खरंच खरंच कमी नाही. आणि अनेक कार्यक्रम होतात, कुठेच कमी नाही, आपण पैशाला कमी नाही, कशाला कमी नाही, पण इथंच नेमकं का कमी पडलो, एवढे टर्म का लागले? आज हे पूर्णत्वास जाताना हे काम दिसते, परंतु इतकं का लागलं याचं चिंतन करण्याची खरी अर्थानं गरज आहे. आणि हे आपण केलं पाहिजे. नुसते इथं आपण दरवर्षी आलो, खरंच आपण उघड्यावरती उघड्या मंडपामध्ये कार्यक्रम केलो, जयंती केलो, म्हणजे इथं आपण काय कमी पडलो, काय आडवं आलं, किंवा नेमकं येतात काम करत असताना भरपूर अडचणी येतात, पण करावं म्हटलं तर अनेकांनी केलं असतं, परंतु काय आपल्या गावचं दुर्दैव असेल म्हणा किंवा आपलं बॅड लक असेल म्हणा, हे काम होऊ शकलं नाही. तरी पण आता होते, ही आनंदाची बाब आहे. तुम्ही आम्ही सर्वजण खऱ्या अर्थानं आनंद व्यक्त करायलाच पाहिजे. मित्र, मी बोलत असताना ते असं सांगेन तुम्हाला की बरेच भानू पाटील असतील किंवा गायकवाड सर असतील, खूप छान त्यांनी हे विषय मांडलेला आहे. म्हणजे दरवर्षी मी तुमच्या समोर बोलतो, नेमका बोलावं काय तुमच्या समोर नवीन, कारण तुम्ही सर्वजण जाणते वक्ते श्रोते आहात. त्यामध्ये वक्त्याची काही कमतरता सुद्धा नाही. आमच्या गावामध्ये भरपूर वक्ते आहेत बोलण्यासाठी सुद्धा, पण बोलावं काय नेमकं हा एक खऱ्या अर्थानं प्रश्नार्थक चिन्ह माझ्या समोर आहे. तरी ह्या महापुरुषाच्या जयंती आपण करतो, बाबासाहेबांची आपण जयंती करतो, पण खऱ्या अर्थानं जयंती साजरी होते का, हा एक चिंतनाचा विषय होता.
जयंती साजरी करणं म्हणजे इथे येणं, एखादी दोन तीन तास इथं देणं, आपण हारी घालून घेणं, महापुरुषांच्या प्रतिमेला हार घालणं असं नाही. तर सरांनी आता गायकवाड सरांनी सांगितले की बाबासाहेबांची नुसती जयंती करू नका, तर बाबासाहेबांना डोक्यात घेऊन असण्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार जर डोक्यात घेऊन चाललो, खऱ्या अर्थानं सुख समाधान लाभेल हा भाग वेगळा, मी त्याच्यात जाणार नाही, पण जीवनामध्ये नक्की परिवर्तन होईल एवढे मी ठामपणानं सांगू शकतो. आपल्या जीवनामध्ये नक्की परिवर्तन होईल. कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या महात्मा फुलेंना गुरु मानलं, ज्या महात्मा फुलेंना गुरु मानलं, त्या महात्मा फुलेंचं मत असं आहे की तुम्ही विचाराने विचाराची ज्योत पेटवा. दंडुकीशाही करून किंवा एखाद्या हुल्लडबाजी करून आपल्या देशामध्ये परिवर्तन होणार नाही असं बाबासाहेब म्हणा आपल्या महात्मा फुले म्हणाले. तर मी त्यांच्या विचाराचा धागे घेऊन असं म्हणेन की विचाराने विचाराची जर ज्योत पेटली आणि खऱ्या अर्थानं आपण खऱ्या अर्थानं आपल्याला एक वैचारिक धार जर प्राप्त झाली आपल्या बुद्धीला की नेमकं खरं काय, खोटं काय, सत्य काय, असत्य काय, चांगलं काय, वाईट काय, हा बुद्धिमान प्रेमी माणूस आहे, त्यामुळे सर्व जाणतो बरं का. पण हे जाणून सुद्धा काही गोष्टी आपण दुर्लक्ष करतो, ही आपली चूक ठरते. आणि अशी चूक जर आपल्याला करायची नसेल तर खऱ्या अर्थानं आपण घेतलेला निर्णय असेल किंवा आपला सत्सद विवेक असेल, तो सत्सद विवेक जागा ठेवून जर आपण खऱ्या अर्थानं समाजामध्ये वावरू लागलो तर आपल्या हातून नक्कीच समाज परिवर्तनाचं कार्य घडेल अशी मला आशा आहे बरं का. मी तुम्हाला एक उदाहरण सांगेन जे की महाराष्ट्रामध्ये आदर्श ग्रामपंचायत यांनी चालवली असे आमचे पाटोद्याचे सरपंच आहेत वाटतं ते, त्यांचं नाव भास्करराव पेरे पाटील. ते भास्करराव पेरे पाटील असं सांगतात की बाबा आपण या महापुरुषाच्या जयंती साजरे करतो, बरोबर आहे, पुण्यतिथी साजरे करतो. अहो यांच्या जयंती आणि पुण्यतिथी का साजरे करतो? बघा तुम्ही, भास्करराव पेरे पाटील विनोदाने सांगतात, अरे बाबा तुमचे वडील तुम्हाला तुमची प्रॉपर्टी दिले, तुमचं लग्न केले, तुमच्या शिक्षण केले, तुम्हाला नोकरी लावले, या सगळ्या गोष्टी तुमच्या वडील इथल्या बसलेल्या बहुत माहित नाही असं पेरे पाटील म्हणतो. जन्माची तर तारीख असे कोणालाही माहित नाही. का का लक्षात राहिलं नाही? तर त्याचा अर्थ असा आहे की हे लोक समाजासाठी जगले, दुसऱ्यासाठी जगले, इमानदारीने जगले, दाखवले, इमानदारी बाळगून हे काम केले, म्हणून हे समाजाच्या लक्षात राहिले. आणि जेव्हा जेव्हा आपण समाजाशी दगा देतो, जेव्हा जेव्हा आपण समाजाशी भुलतापा देतो, एक दाखवतो दुसरं करतो, ते लोक हा समाजाच्या लक्षात राहू शकतात. विचारानं जर आपण पुढे गेलो तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्या समाजामध्ये, आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी जयंती साजरी केल्याचं फळ.
घ्या. नोकरी करणं म्हणजे काय की आपण एखादं काम, ठराविक काम आपण आपल्या उदरनिर्वाह भागवण्यासाठी असेल किंवा आपल्या कुटुंबाचं पालन पोषण व्हावं याच्यासाठी आपण त्यांचा मोबदला घेतो आणि तेवढंच काम करतो, याला नोकरी म्हणतात. पण गुलामी अशी चीज आहे की एखाद्यानं त्यांच्यावरती ते सांगावं आणि त्यांनी ते केलंच पाहिजे, बरं का. म्हणजे सर्वजण आता एक याच्यावर एक मला उदाहरण आठवतं, थोडंसं दोन मिनिटं घेतो. आम्हाला एक इंग्रजीमध्ये एक स्टोरी होती. मग स्टोरी अशी होती, तिचं नाव होतं Old Woman is Lime Tree, म्हणजे एक लिंबाचं झाड आणि एक वृद्ध म्हातारी, असं तिचं त्या स्टोरीचं नाव होतं. की ते त्या म्हातारीनं एखाद्या आपल्या मुलाला, लाकूड तोड्या मुलगा होता, त्याला सांगितलं की जा तू वनामध्ये जा, लाकडं घेऊन ये, आपल्या प्रपंचाचा उदरनिर्वाह आपल्याला भागवायचा आहे, कारण मी आता थकलेली आहे, माझे हातपाय चालत नाहीत. म्हणून तो आपला जो काही उदरनिर्वाह होता पारंपरिक पद्धतीने चालत आलेला, तो घेण्यासाठी तो लाकूड तोड्या जंगलामध्ये गेला आणि कोणतेही झाड त्या ठिकाणी तोडू लागला. तोडत असताना बरेच दिवस निघून गेले, पण एके दिवशी असं घडलं, तोडण्यासाठी गेला असताना ते लिंबाचं झाड त्यांना बोलू लागलं. तुम्ही लावू नका बरं का, खरंच झाड बोलतं का, हे असे गहन विषय काढू नका, हे फक्त सिद्धांत पटवण्यासाठी हे उपाययोजना केलेली असते. स्टोरी आहे, कथा आहे. मग ते सांगितलं, थांब, तू माझ्यावर कुऱ्हाड चालू नको. का? त्याने सांगितलं का झाड लाकडं तू कशासाठी तोडतोस? त्याने सांगितलं बाबा माझ्या प्रपंच करण्यासाठी मी तोडत असतो. ठीक आहे म्हणे, तुला काय लागतं? निर्णय क्षमता तेवढी नव्हती. त्याने सांगितलं मी माझ्या आईला तिला विचारलं, म्हणजे मला हे लिंबाचं झाड अशा अशा पद्धतीने बोलायला लागले. काय लागतं तर सांग, मी द्यायला तयार आहे. मग काय मागू? त्या म्हातारी हव्याची होती, लोभी होती. त्या म्हातारीने सांगितलं, हे बघ म्हणले आपल्या घरी एवढं अष्टदारिद्र्य आहे, हे अष्टदारिद्र्य संपवण्यासाठी हा त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण पैसा मागून घे आणि एखादा ते पैसा ठेवण्यासाठी घर मागून घे. तो व्यक्ती होता, तो जंगलामध्ये गेला आणि त्या लिंबाच्या झाडाला सांगितलं, हे बघ म्हणजे आमचे खाण्यापिण्याचे वांदे आहेत, हा, तेव्हा मला हे सगळं आमचं पोट पाणी भागवण्यासाठी ते अन्नधान्य आमच्याकडे भरपूर दे आणि हे सगळं साठवण्यासाठी पैसा वगैरे साठवण्यासाठी आम्हाला घर दे. लिंबा झाडाने सांगितलं जा, काही हरकत नाही. लगेच तो घरी आला, त्यानं बघितला त्या ठिकाणी झोपडी होती, त्या ठिकाणी बंगला तयार झाला. आणि घरामध्ये जाऊन बघितलं तर खऱ्या अर्थाने ती म्हातारी पैसे च्या ढिगाऱ्यावर बसून पैसे मोजत होती त्याची आई. हे दृश्य त्यानं बघितलं आणि आई एवढ्यावरती खुशी झाली नाही. तो मुलाला बघितला बरोबर त्याने सांगितलं, म्हणले हे बघ एवढं सुंदर असं घर तू मागून घेतलंस, बरोबर आहे. मी का सांगतो, गुलामी ही ठीक आहे, म्हणजे काय करायचं? हे बघ म्हणजे तू एवढं मागून घेतलं, एवढी संपत्ती आपल्याकडे, एवढं घरदार, एवढं आता सुंदर टपटीप झालेलं आहे गावामध्ये, म्हणजे याला कोणाची दृष्टी लागू नये, त्याच्यावर कोणाचा अटॅक होऊ नये, याच्यासाठी आपल्याला संरक्षण नको का? त्याने सांगितलं संरक्षण मागू नको. परत लिंबाच्या झाडाकडे गेला. त्याने सांगितलं हे बघ म्हणजे तू एवढं दिलंस ना तर माझ्या घराभोवताली आता झडदर्जाची सुरक्षा दे, आम्हाला सुरक्षा पाहिजे, मिलिटरी माझ्या घराबद्दल लाव. लिंबाच्या झाडाने सांगितलं जा, तुझी इच्छा पूर्ण झाली. परत त्या ठिकाणी तो आला तर दृश्य त्याने बघितलं, खरंच त्याच्या घराभोवताली राखण करणारे रखवालदार त्या ठिकाणी उभे होते. त्या सगळ्या गोष्टी असं करत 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 ती म्हातारी वाढू लागली. शेवटी म्हातारीची अशी इच्छा झाली, सगळे लोक गावातले मानू लागले त्या म्हातारीला, श्रीमंत बनली. गावामध्ये जेही काही होईल ते त्या म्हातारीच्या मताशिवाय होत नव्हतं किंवा तिच्या मुलाच्या मताशिवाय होत नव्हतं. असं एवढं त्या ठिकाणी लौकिक तिचा वाढला. पण शेवटी त्या म्हातारीला अशी दुर्बुद्धी सुचली की एवढे लोक आपलं ऐकतात, एवढं हे करतात, म्हणजे हे लोक आम्हाला आता उठल्या, आपण आपण जात असताना उठून नमस्कार केला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं हा विचार आपण डोक्यात घेतला पाहिजे, तरच आपलं परिवर्तन निश्चित आहे, आपला विकास निश्चित आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ झालेला आहे, अजून त्या ठिकाणी बोलणारे दोन तीन वक्ते आहेत, त्यासाठी तुम्ही दरवर्षी मला ऐकता, याही वर्षी मला ठिकाणी बोलावलं, माझा सन्मान केला, माझे जे काही मोडके तोडके दोन शब्द आहेत ते ऐकण्याचा प्रयत्न केला. सर्व जगाने.